आज मी तुम्हाला ढेमसं आणि चण्याची डाळीची भाजी कशी करायची तेही कांदा लसूण न वापरता, कारण आता अक्षय तृतीया समोर येत आहे आणि कोणतेही सण जर असले तर आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही. मग त्या प्रकारे कशा प्रकारे भाजी करायची आज मी तुम्हाला करून दाखवत आहे. आणि हा एक मसाला आहे. आता ह्या मसाल्याचा मी आत्ताच व्हिडिओ तयार केला होता आणि मी तो अपलोडसुद्धा केलेला आहे. असा मसाला जर करून ठेवला ना आपण तर कोणतीही भाजी तुम्ही ह्या मसाल्याची करू शकता. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. ढेमसं आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे, पातळचे, कारण लवकर शिजत नाही आणि त्यामध्ये बिया जर असेल ना तर बिया आपण काढून टाकायच्या, पण हे पूर्ण कोवळे असल्यामुळे मी काही बिया काढलेल्या नाही. आजची भाजी मी तुम्हाला काळ्या माठामध्ये करून दाखवणार आहे. पण मातीच्या भांड्यामध्ये जर आपण भाजी करा किंवा तुम्ही भात करा, कढी करा, पण त्याची चव अतिशय वेगळी लागते. म्हणून आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्येच भाजी करून दाखवणार आहे. वर आपल्याला मातीचं भांडं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची आपल्याला. मोहरी झाली की लगेच त्यामध्ये मी टमाटर टाकणार आहे चिरलेला. एकच टमाटर टाकायचं आपल्याला आणि तो तेलामध्ये थोडा होऊ द्यायचा आहे. नंतर आपल्याला मसाला टाकायचा, जो मी मसाला केलेला आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा अपलोड झालेला आहे. नंतर आपले तिखट टाकायचं, हळद टाकायचं, आपल्याला जे आपले मसाले आहेत ते पूर्ण टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकायची. चण्याची डाळ टाकली की लगेच आपल्याला ढेमसं टाकायचे आहे आणि तेलावरच आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सगळे मसाले आपले त्याच्यामध्ये टाकून झालेले आहे आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं. नंतर काय करायचं आपल्याला त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे, दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आणि त्याच्यावरच प्लेटवरच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होते, पाणी गरम होते आणि आपल्या गॅसची सुद्धा बचत होते, दोन्ही काम एकदम होऊन जाते. नंतर आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आणि भाजी शिजू द्यायची. बघा आपली भाजी झाली की नाही बघायचं. आता भाजी खूप छान झालेली आहे आणि शिजली पण आहे. आता ही भाजी आपण सर्व करायची. अतिशय सुंदर टेस्टी अशी भाजी झाली आहे. पोळी चपातीसोबत खाऊ शकता. टिफिनच्या डब्यासाठी ही भाजी एक नंबर आहे. बघा अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी सांगितली आहे आणि ही भाजी अतिशय टेस्टी लागते. तुम्ही ट्राय करून बघा. मातीच्या भांड्यातली भाजी आणि किंवा जर्मलच्या ह्याच्यात ते अतिशय फरक आहे आणि याच्यात कांदा लसूण काहीच वापरला नाही आहे. आता अक्षय तृतीया आहे किंवा कोणत्याही सणाला तुम्ही ही भाजी करू शकता. टिफिनलासुद्धा ही भाजी तुम्ही करू शकता आणि चपातीसोबत भातासोबत अतिशय सुंदर लागते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. आणि ह्या भाजीसोबत चपाती, भात आणि वरण आणि दही असलं तर अप्रतिम जेवण होते.